जो अर्ज मागच्या तारखेला विष्णू चाटेंच्या वतीनं दोषमुक्तीबाबत दाखल करण्यात आलेला होता, तर त्या अर्जाच्या अनुषंगानं सरकार पक्षाकडनं बी एन एस एस दोनशे तीस प्रमाणे संपूर्ण कंप्लायन्स झालं नसल्याकारणानं काही टेक्निकल मुद्द्यावरती आम्ही तो अर्ज आज परत घेतला आहे, पुन्हा दाखल करण्याची मुभा राखून.
सर, चाटे यांना पुन्हा हां कारागृहामध्ये बीडच्या ह्याच्यासाठी देखील तुम्ही अर्ज केला होता, त्याबाबत काय झालं?
जी कारागृहा जर विष्णू चाटे हे लातूर कारागृहात आहेत आणि आम्ही त्यांना बीड कारागृहात आणण्यात यावं असा अर्ज विष्णू चाटेंनी त्यांच्या वतीनं कारागृहातून माननीय न्यायाधीश साहेबांच्या नावानं केला होता. तर तो जो अर्ज आहे त्या अर्जावर आणखी आदेश झाला नाही, तो आदेश होईल असं साहेबांनी सांगितलं.
त्याबाबत काय म्हणणं म्हणणं ऐकून घेतलं का
तीन तारखेला पुढील सुनावणी आहे,
नाही, ते
कोर्टाने काय म्हटलं?
अधिकाऱ्यांचं?
त्या त्याबाबतचं जे म्हणणं आहे तर त्याबाबतचं म्हणणं दोन्हीही पक्षाकडनं मागच्या तारखेला त्यावरती युक्तिवाद झालेला आहे. आज फक्त ते ऑर्डरसाठी आहे आणि माननीय न्यायाधीश साहेब आज ऑर्डर करतील.
पुढची तारीख तीन दिलेली आहे, त्यावेळेस तुम्ही काय म्हणणं मांडणार?
नाही, पुढची तारीख तीन जून आहे, त्या दिवशी जे आहे तर त्या दिवशी.